हर हर महादेव. आज आपण माळशिरस तालुक्यातल्या गिरवी ह्या गावी आलेलो आहोत आणि हे ह्या शेतकरी बांधवांचा 7 एकराचा शेवग्याचा प्लॉट आहे. मग त्यांनी सुरुवातीला त्यांची माझी ओळख नव्हती, त्यांना माहिती मिळाली यूट्यूबच्या माध्यमातून आणि ते माझ्याकडे आले. 7 एकरापैकी आपण 1 एकराला वापरलं ना, 7 एकरापैकी 1 एकराला वापरलं.
हा, 1 एकर.
अर्धा प्लॉट असा मी जिथं उभा आहे तिथून उजव्या हाताला वापरलं आणि डाव्या हाताला त्यांनी ते वापरलं नाही. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, 7 एकराला 1 एकरामध्ये वापरल्यानंतर राहिलेल्या 6 एकरामध्ये आणि संजीवनी वापरलेल्या एकरामध्ये आज 5 दिवस झाले ना, 5व्या दिवशी त्यांना काय फरक जाणवतोय.
5 दिवसात.
मी नेहमी सांगतो की आपल्याला 3 दिवसाच्या नंतर संजीवनीचा फरक दिसायला पाहिजे. त्यांना तो 2 दिवसामध्येच दिसला आणि आज 5व्या दिवशी आपण त्यांच्या बागेमध्ये आलोय, तर त्यांच्याकडून समजून घेऊया की संजीवनी वापरल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीनं रिझल्ट मिळाला. तर तुम्ही संजीवनी सोडल्यानंतर तुम्ही अर्ध्या बागेला सोडली ना, अर्ध्या बागेला सोडली नाही, तर तुम्हाला कसा कसा फरक दिसून आला?
अर्ध्या सोडलं. आता जी सोडलं नाही त्या बागेला पिवळटपणा धावतं, जे सोडले ती काळोखी आली, कळी मोठे, हिरवळपणा, फ्रेशपणा दाखवते,
कळीमध्ये फ्रेशनेस आहे आणि कळी साईजला पण मोठी पडली आणि जळायचं प्रमाण पण ह्या बागेमध्ये संजीवनी सोडलेल्यामध्ये जळायचं प्रमाण कमी आहे, फुलं जळायचं प्रमाण कमी आहे आणि वापसा कंडिशन पण लवकर येते येणं, आणि ज्याला सोडलं नाही त्याला वापसा कंडिशन येत नाही.
फ्रेशनेस. साईजला पण मोठे आहे, जळायचं पण कमी आहे प्रमाण, जळायचं प्रमाण कमी, लवकर येते, लवकर येते, येत नाही.
आता फळमाशीचं अजून शेंगा सेटिंग व्हायची, त्यामुळे फळमाशीचं तुम्हाला अजून ते बघायला मिळालं नाही.
शेंगा सेटिंग व्हायचं
तर शेतकरी बांधवांनो, तुमचा 10 एकर असू द्या, 20 एकर असू द्या, निम्म्या प्लॉटला खात्री करून घ्या. ह्या शेतकरी बांधवांनी कशी खात्री करून घेतली त्या पद्धतीने खात्री करून घ्या. एका डोसमध्ये 3 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसून येईल आणि त्याच्यानंतर रिझल्ट दिसल्यानंतर तुम्ही टोटल बागेला वापरा. महिन्याचे 3 डोस तुम्ही केले की तुमची कळी निघून सेटिंग हार्वेस्टिंगपर्यंत जातं. कंटिन्यू तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष बाग चालवू शकता न छाटता. हे निसर्गाचं आणि पंचतत्वाचं तत्वज्ञान किंवा टेक्निक वापरून आपण शेती यशस्वी करतो आणि ती फार कमी खर्चामध्ये. हे वापरल्यानंतर तुम्हाला दुसरं काय वापरायला सांगितलं का?
नाही, काय सांगितलं,
फक्त संजीवनी आपण वापरतो, पंचतत्व बॅलन्स करतो आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोर आहे. पण संजीवनी वापरल्यानंतर म्हणजे तुमची भावना काय आहे, समाधान आहे?
समाधान आहे संजीवनी.
संजीवनीला किती मार्क द्याल तुम्ही 100 पैकी?
100 पैकी 100 देऊ, काय अडचण नाही.
तुमचं रिझल्ट आहे संजीवनीचं, म्हणजे संजीवनी वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा वापराचा.
रिझल्ट आहे, रिझल्ट आहे, भरपूर रिझल्ट आहे. रासायनिकपेक्षा शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे वळावं ही एवढीच इच्छा आहे.
अच्छा,
आणि चांगलं आहे संजीवनी वापरलेलं.
माझी शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, म्हणजे सेवा म्हणून हे करतो मी, औषधं खपवण्याचा हा उद्देश नाही. कुठल्याही शेतकऱ्यांना विचारा तुम्ही माझ्याकडच्या, आपली भावना काय की सेवा जर केली तर शेतकऱ्यांची भरभराट झाली की ऑटोमॅटिक माझी भरभराट होती. हा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करणं, विनाकारण कोणत्याही पद्धतीची औषधं सोडा. उलट शेतकरी म्हणतात महाराज आम्ही हे सोडू का ते सोडू का, मी उलट त्यांना सोडू देत नाही. काय विनाकारण खर्च करून त्याचा रिझल्ट पण नाही. मग जे जसं गरज आहे त्याच पद्धतीची औषधं आपण वापरली पाहिजे. याच्यावर माझा जास्तीत जास्त भर राहतो. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. काही अडचणी असल्यास, काही शंका असल्यास, काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही बिनधास्त फोन करा. मेसेज व्हॉट्सअपला टाकून मला तेवढा वेळ मिळत नाही. तुम्ही फोन करा, तुमच्या शंकेचं समाधान नक्कीच केलं जाईल. हर हर महादेव. तिथनं असं चालत जावा की. हां,
ही प्लॉट सगळा संजीवनी औषध वापरलेलं आहे.
आता ह्याला परत 4-5 दिवसांनी सोडायचं म्हणताय.
10व्या दिवशी बरोबर पडलं पाहिजे.
होय का? परत सोडायचं, दुसरं देणार ते प्रत्येकात.
संजीवनी थोडंसं वाढवून द्या ना.
तीच पण ते टाकत वाढवून
दर तीच ताकद वाढवून द्या. कारण पाहिलं तुमचं लक्ष देत नाही, गडबड.
गरज आहे. हो, बरोबर. आता मला काय म्हणायचं आहे, तिकडे उशीर झाला तेव्हा पण तिकडे देताना थोडं फास्ट दिलं तर चालेल, शक्ती वाढवून असं तुमचं असं मला म्हणा देता येत असतं ते मला.
ते आता हे काय आपल्याच हातात आहे की, पण ती तुम्हाला बॅलन्स होणार नाही.
हा मग तेच बॅलन्स म्हणजे काय?
इथून हा आकडा हे प्लॉट संजीवनी औषध वापरलेलं नाही.
थोडंसं पहिल्या डोसला आपल्याला दुधाची काय पाहिजे
माझं काय म्हणणं आहे, एवढं फरक फास्ट घ्यायचा, लवकर कटिंग करायचं.
होय की देऊ की, थोडंसं वाढवून देईल की, पण आपल्याला डिपेशन कळली पाहिजे. एक काम करावं लागेल तुम्हाला, वाढवून देतो, मायक्रोप्रोटीनचा स्प्रे घेऊन टाकायला जास्त करा मग चालेल.
मग ते दोन्ही केलेले त्या बागाला घेतलेलं कसं
नाही, मायक्रोप्रोटीन तर घ्यावंच लागेल. तुम्ही पास पडल्यावर काय काम केलेलं दिसत नाही.
नाही काय केलं,
हां, त्याच्यामुळे कोंबरसात भरून घेतलं असतं ना, काहीच केलं नाही तुम्ही.
नाही नाही काय नाही नाही काय केलं.
पण.